सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी तालुक्यातील भोजापूर हायस्कूल चास येथील शाळेत आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार दिन उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात माहिती अधिकार कायद्याचे महत्त्व आणि त्याचा नागरिकांच्या जीवनातील उपयोग यावर कार्यक्रमाचे अध्यक्ष माहिती अधिकारी कार्यकर्ते बबनराव शंकरराव जगताप यांनी विशेष प्रकाश टाकला. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना माहिती अधिकार कायदा, नागरिकांचे हक्क आणि प्रशासनाकडून माहिती मिळवण्याची प्रक्रिया याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी माहिती अधिकाराचे पालन करून समाजातील पारदर्शकता आणि जबाबदारी वाढवण्याचे महत्त्व समजून घेतले. कार्यक्रमाच्या वेळी विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारून आपल्या शंकांचे निरसन केले, तर शिक्षकांनी उत्तम प्रतिसाद दिला. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये माहिती अधिकाराबाबत जागरूकता वाढली, जी सामाजिक व शैक्षणिक दृष्टिकोनातून महत्त्वाची आहे. शाळेच्या अधिकाऱ्यांनी या उपक्रमाचे आयोजन करून माहिती अधिकार दिन साजरा करणे आवश्यक असल्याचे सांगितले, जेणेकरून भविष्यात विद्यार्थी सजग आणि जबाबदार नागरिक म्हणून उदयास येतील. या कार्यक्रमाच्या वेळी विद्यालयातील सर्व पदाधिकारी, शिक्षकवृंद, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाऊस सुरू असताना देखील शाळेच्या पडवीमध्ये बसून सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांनी हा अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम यावेळी साजरा करताना बघायला मिळाले. वंदे मातरम या राष्ट्रगीताने कार्यक्रमाचा समारोप झाला. एस एन न्यूजसाठी संतोष शिरसाट.
अठ्ठावीस सप्टेंबर हा जागतिक माहिती दिन आज आपल्या भोजापूर खोरे हायस्कूल चास या ठिकाणी साजरा करण्यात आला. काल रविवार असल्यामुळे या शाळेत शासनाच्या परिपत्रकानुसार आज साजरा करण्यात आलेला आहे. त्याबद्दल मी विद्यालयांचं, मुख्याध्यापकांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. त्यांनी विद्यार्थ्यांना विद्यार्थी जीवनातच माहिती अधिकाराची जाण करून दिल्याबद्दल धन्यवाद.